पुणे शहराच्या आसपास असणाऱ्या मुळशी आणि परिसरामध्ये मुस्लिम समाजावरती एक प्रकारे बहिष्कार टाकला जातोय अशा पद्धतीचा आरोप होऊ लागलेला आहे. या मुस्लिम समाजावरती आर्थिक तर बहिष्कार टाकला जातोच आहे, परंतु सामाजिक देखील बहिष्कार टाकला जातोय असा आरोप SDPIकडनं करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत SDPIचे प्रदेशाध्यक्ष आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहोत. नेमकं काय विषय आहे ते समजून घेणार आहोत. तत्पूर्वी SDPI काय आहे हे सांगा.
SDPI हे एक Social Democratic Party of India हे राजकीय पक्ष आहे, पॉलिटिकल पक्ष आहे, जे भारतामध्ये 20पेक्षा जास्त राज्यामध्ये आहे. महाराष्ट्रात देखील 18पेक्षा जास्त जिल्ह्यामध्ये काम करत आहे. आणि पुण्याच्या ग्रामीण भागामध्ये आम्ही बघत असताना काही मोठ्या तक्रारी आल्या, आमच्याकडे भरपूर तक्रारी आल्या की कशा पद्धतीने मुस्लिम समाजावरती ॲक्रॉसिटी होत आहेत. सुरुवातीला आम्ही फक्त समाज माध्यमावरती बघत होतो आणि त्याच्यामध्ये सकल हिंदू समाज असं एक निनावी असं काहीतरी एक अनऑफिशियली नाव पुरं आलं. त्यानंतरनं ग्रामपंचायती मागच्या काही 5-6 महिन्यापासून वडकी असेल किंवा इतर ग्रामपंचायतीमध्ये फ्लेक्स लावून मुस्लिम समाजाला त्यांच्या मशिदीमध्ये बाहेर गावाव्यतिरिक्त बाहेरच्या मुस्लिमांनी मशिदीमध्ये येऊ नये आणि हे करण्या बंदी घालावी अशा पद्धतीचे फ्लेक्स लावण्यात आले होते. आणि त्या संदर्भात ग्रामसभेमध्ये पण त्यांनी निर्णय घेतलेले आहेत. आणि हे करण्यामागे त्यांनी जे कारण दिलेले आहे की या गावामध्ये अतिरेकी कारवाया किंवा घात अपघात होऊ नये असं कारण देऊन त्यांनी अशा पद्धतीचं बेकायदेशीर असंवैधानिक असं एक ठराव पास करून फ्लेक्स लावलेले आहेत, त्यांना प्रतिबंधित केलेलं आहे.
सर, SDPI PFIची राजकीय विंग आहे का?
SDPI PFIची राजकीय विंग नाही आहे. यापूर्वी इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांनी देखील प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलेलं आहे की आम्हाला असं कोणतंही लिंक आढळलेलं नाही आहे किंवा असं हे नाही. फक्त काही लोक काही खास करून जे आहेत ना भाजपावाले आणि काही जे आहेत ऑर्गनायझेशन ते लोक फक्त एक आरोप करतात, त्यात काय असं तथ्य नाही आहे. ते राजकीय पक्ष इलेक्शन कमिशनशी रजिस्टर्ड आहे.
बरं, आता जे तुम्ही सांगताय पुणे ग्रामीणमध्ये जे काही घडतंय ते नेमकं सामाजिक आणि आर्थिक अशा दोन्ही स्वरूपाचा बहिष्कार टाकला जातो.
ऑब्वियसली फक्त धार्मिक अधिकारांना फक्त दाबण्यात येत नाही आहे, तर सामाजिक जे आहे ना बहिष्कार जसं एक पद्धत आहे किंवा तुम्ही आर्थिक इनडायरेक्टली तुम्हाला सामाजिकच इन्व्हॉल्व होतं. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की ग्रामीण भागामध्ये मुस्लिम समाजाला ना नियंत्रणात ठेवण्यासाठी मुस्लिम समाज नियंत्रण समिती बनवण्यात येते. म्हणजे आपण एखाद्या जर काही हानिकारक अशा काही प्राणी असतील किंवा हे असतील तर त्यांना कंट्रोल करण्यासाठी समिती असतात. मुस्लिम समाजाला इतकं राक्षसीकरण करण्यात आलेलं आहे की त्याला कंट्रोल करण्यासाठी ग्रामीण भागामध्ये समिती बनवणार. आता हे बनवणारे कोण, अल्टिमेटली बनवणारे कोण, ज्यांचं अस्तित्वच फक्त धार्मिक ध्रुवीकरण, धार्मिक तेढ निर्माण करून आहे, अशा संघटना मग ते हिंदू सकल म्हणूनच्या नावाने समोर येत आहेत. कारण पोलिसांना जेव्हा कारवाई करायची असते त्यावेळेस ते म्हणतात की सकल समाज म्हणून हे आम्हाला कळतच नाही की कोण आहे याच्या मागं. हे प्रशासनाला पण कल्पना आहे की याच्यामध्ये संघाशी निगडीत आहेत, बजरंग दल आहे, सनातन संस्था आहे, या सगळ्या संघटना आहेत जे फक्त द्वेष पसरवण्याचं काम करत आहे. समाजामध्ये महाराष्ट्राची जी ओळख आहे, पुरोगामी महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र, शिवाजी शिवफुले आंबेडकरांचं महाराष्ट्र म्हणून आहे, याला गालबोट लावण्याचं काम आणि महाराष्ट्राला गायपट्टा करण्याचं काम काही संघटना करत आहे. आणि त्याच्याच अनुषंगाने ग्रामीण भागामध्ये या लोकांनी मुस्लिम समाजाला टार्गेट करण्याचं, सामाजिक बहिष्कार, आर्थिक बहिष्कार, त्यांच्या अधिकारावरती पाबंदी आणण्याचं, प्रतिबंध करण्याचं काम ते करत आहेत.
तुम्ही सामाजिक आणि ज्या पद्धतीचा बहिष्कार किंवा सामाजिक ध्रुवीकरण ज्या पद्धतीने केलं जातं त्या सगळ्यांचा निषेध करता तुम्ही?
करायलाच पाहिजे ऑब्व्हियसली, कारण हे भारताची जी मूळ संस्कृती आहे ना त्याच्या विरोधात आहे. कारण हे जे विषारी, मग ते हिंदू असू दे, मुस्लिम असू दे, जे कोणी धर्माचं राजकारण करत आहेत, जे कोणी धर्माच्या नावावरती समाजाला विघटन करत, हे भारतद्रोही आहेत. हे महाराष्ट्राच्या देखील जे संस्कृती आहे, महाराष्ट्र संस्कृतीला देखील न पटणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून हिंदू मुस्लिम इथं राहत आहेत. गावखेड्यामध्ये जे आहे मुस्लिम समाजा काही मशिदीमध्ये हिंदूंचे काही प्रोसेशन्स येतात किंवा देवी देवतांचे आहे. मुस्लिम समाजाचे दर्ग्याच्या ठिकाणी देखील भरपूर काही मंदिर आहेत. मिळून मिसळून हे आपली भारतीय संस्कृती आहे, हे महाराष्ट्राची संस्कृती आहे. आणि हे जे काही आता काही विषारी लोक आहेत जे समाजामध्ये विष कालवत आहेत, हे सगळं वातावरण खराब करतात.
PFI असू द्यात, MIM असू द्यात, अनेक इतरही अल्पसंख्याक समाजाच्या संबंधित काम करणाऱ्या राजकीय किंवा सामाजिक संघटना आहेत. PFIवरती तर आता केंद्र सरकारनेच बंदीच घातली. तुम्ही या पक्ष किंवा संघटनांचा निषेध करताय का?
नाही, याच्यामध्ये सरकारने उचललेल्या प्रत्येक पावलाला आम्ही welcome करणार नाही.
नाही नाही, PFI काय करत होतं, MIM काय करतंय?
मी हे सांगतो, हां, मी सांगतो विषय जे आहे ना, ग्रामीण भागामध्ये मुस्लिम समाजावर जे काही धार्मिक प्रतिबंध लादण्यात येत आहेत त्याच्या संदर्भात आहे. कोणते ऑर्गनायझेशन काय करत होती याच्या संदर्भात मी डिटेल नॉलेज घेतल्याशिवाय बोलणं हे नाही आहे. परंतु मला एवढं
सर, तुम्हाला बजरंग दलाचं, विश्व हिंदू परिषदेचं, RSSचं डिटेल नॉलेज आहे का?
मला ते समोर समोर दिसतात, त्यांच्या ऑफिशियल हँडल्समध्ये दिसतं की मुस्लिम समाजाला असं करायला पाहिजे, मुस्लिम समाजाला असं करायला पाहिजे, आणि विद्वेष आणि चुकीची दिशाभूल करणारी माहिती हे समोर समोर डोळ्यासमोर दिसते.
बरं, ठीक.
त्या व्यतिरिक्त केंद्र सरकारच्या माध्यमातून EDचे कारवाई कशा पद्धतीने करण्यात येतात, त्याच पद्धतीने दुसऱ्या सेंट्रल एजन्सीचा दुरुपयोग केला असेल यात हे करण्यासारखं काहीच नाही आहे.
सर, पण तुम्ही PFIचा निषेध नोंदवत नाही ज्याच्यावरती बंदी घातली.
नाही, म्हणजे बंदी घातली ना तर त्याच्यामध्ये काय कंटेंट आहेत काय त्याची मला कल्पना नाही, त्यामुळे मी निषेध करण्यासारखं नाही, कारण कॉन्टेक्स्ट जे आहे मुस्लिम समाजाच्या मूलभूत अधिकारांचा आहे.
सर, ध्रुवीकरणाचाच विषय होता ना, काय कुठल्या घटनेनंतर बंदी घालण्यात आली ते तुम्हाला माहिती असेल का नाही?
बरं, मला तसं जर म्हणत तुम्ही असं काही गतिविधी, बरं, मला केंद्र शासनाला हेच म्हणायचं आहे की PFI संदर्भात तुम्ही बंदी घातलात, हे लोकांच्या समोर येणं फार महत्त्वाचं आहे की PFI हे कोणते घात विघातक असे कृत्य करत होते. कारण आत्तापर्यंत 19 बॉम्बस्फोटमध्ये RSS आणि संबंधित संघटनांच्या चार्जशीटमध्ये नाव आलेलं आहे 19 बॉम्बस्फोटमध्ये. आता देखील 300 ते 400 किलो बॉम्बस्फोटके केरळामध्ये आढळले आहेत संघाच्या संबंधित. मग ह्या संघटनावरती देखील तुमचं लक्ष असायला पाहिजे.
सर, तुम्ही कोर्टात वगैरे जाताय का ह्याच्या विरोधात?
हो, ऑब्व्हियसली आम्ही जातो, कारण कोर्टामध्ये केसेस संदर्भात आम्ही फॉलोअपमध्ये
मग काय काय सांगितलं कोर्टाने? नाही नाही, बंदी घालण्यासंदर्भात संघावरती बंदी घालायला पाहिजे.
नाही नाही नाही, संघावरती बंदी घालण्याची साधी गोष्ट अशी आहे की बंदी घालण्याचं काम केंद्र सरकारचं आहे. यापूर्वी काँग्रेस सरकार होतं. आपले पॉलिटिकल अस्तित्व टिकवण्यासाठी जे काही करावं लागतं हे सत्तेत राहणारे पक्ष करतात. यापूर्वी आता जे काही भीमा कोरेगावचे इश्यू असू दे, त्या संदर्भात भरपूर काही कन्व्हिक्शन आता आलेले आहेत. मला एवढंच म्हणायचं आहे की पॉलिटिकली तुम्ही हे करण्यासाठी बंदी हे जे कन्सेप्ट आहे, मी उद्या हे पण नाही म्हणणार आहे की तुम्ही RSSवरती बंदी घाला, कारण बंदी हे कन्सेप्ट जे ना लोकशाहीच्या विरोधात आहे.
बरं सर, आता आपण हे जो विषय सध्या चालू आहे त्याकडे वळूयात. कशा पद्धतीनं मुस्कटदाबी सुरू आहे, फ्लेक्स काय लावले जातात ते सांगा.
ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलात की कासारसाई येथे बाहेरून येणाऱ्या सर्व मुस्लिम बांधवांना म्हणजे स्वातंत्र्य लिबर्टी जी आहे त्याच्यात उल्लंघन आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं की परप्रांतीय मुस्लिमांना व्यवसायानिमित्त पंचक्रोशीत असलेल्या आजूबाजूला गावातील सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मशिदीमध्ये प्रार्थनेस येण्यास प्रतिबंध करण्यात आलेला आहे.
असे आणखी गावांमध्ये आहे.
असे अजून अजून गावामध्ये आहे, गराडेमध्ये आहे, त्यानंतर मानगावमध्ये आहे, पिरंगुडमध्ये आहे, त्यानंतर तुमचं भुकुममध्ये आहे. हे भुकुमचं कारनामे आहेत. याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे मुस्लिम समाज नियंत्रण कमिटीची स्थापना. आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये लिहिलेलं आहे की मुस्लिम समाज नियमावली, त्यांनी आता हे डिसाईड करणार आहेत की मुस्लिम समाजासंदर्भातची नियमावली, त्याच्यामध्ये व्यापारी इथे येऊ नये, दुकानदार, पाणीपुरी, केश करताना, किराणा, भाजीवाला, भंगारवाले यांच्याकडून कोणत्याही वस्तू खरेदी करू नये. म्हणजे हे अप्रत्यक्षरित्या समाजाला तोडण्याचं काम या संघटना आणि ग्रामपंचायती काही करत आहेत. हे टोटली चुकीचं आहे आणि हे कुठं ना कुठं भारताला धोकादायक आहेत. भारतीय एकात्मतेला अत्यंत गंभीर प्रकरण आहे, छोटी मोठी गोष्ट नाही आहे. असे विचार जर का भारतात किंवा महाराष्ट्रात जर पसरले, आपला महाराष्ट्र, आपला भारत एक राहणार नाही आहे.
बरोबर
हे सक्त मूळ मुद्द्यापासून डायव्हर्ट करण्यासाठी हे सगळं भाजपाशी संबंधित सगळ्या संघटनांचं काम आहे.
सर, पण मग ह्याच्या संदर्भात तुम्ही पोलिसांशी बोललात का किंवा जे काही अधिकारी आहेत तिकडचे, कारण काही ठरावही ग्रामपंचायतीने केले होते ते तुम्हाला माहिती आहेत, याच्या संदर्भात तुम्ही बोललात का?
तर तिथल्या लोकल लोकांनी ज्यावेळेस पोलीसला अप्रोच केलं, त्या ठिकाणी पोलिसांनी सांगितलं की ठीक आहे, तुम्ही जाऊन ते फाडा फ्लेक्स. आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आता हे फ्लेक्स जे ना मशिदीसमोर लागले आहेत, गावासमोर लागलेले आहेत, एखादा मुस्लिम जाऊन तो जर फ्लेक्स पाडण्याचा प्रयत्न केला, तो आज हे विचार करण्याची गोष्ट आहे की त्याचं मॉब लिंचिंग होणार नाही असं वाटतं का? 101% होणार. मग हे पोलिसांचं काम नाही आहे की तुम्ही लोकांना, मुसलमानांना जाऊन सांगा की तुम्ही ते फ्लेक्स काढून टाका. हे पोलीस प्रशासनानं जेव्हा चुकीचं घडतं, गुन्हा दाखल करून त्यांनी कारवाई करायला पाहिजे होती.
त्यानंतर आम्ही सांगितलं, त्यांनी म्हणतात की आम्ही बघू, कारवाई करू, याच्या व्यतिरिक्त काही नाही. आणि एवढंच सांगायचं आहे की हे वारंवार नितेश राणे असू दे, किरीट सोमय्या असू दे किंवा देवेंद्र फडणवीस असू दे, हे वारंवार हे हिंदुत्ववादी सरकार आहे. मला एकच म्हणायचं आहे, राजधर्म नावाचं काही गोष्ट असते, तुम्ही संविधानाची शपथ घेताय, हे पालन होत नाही आहे आणि हे सरकार पुरस्कृत असल्याची याच्यातनं दुर्गंध येत आहे.
सर, पालन होत नाही असं तुमचं म्हणणं आहे. सर, पण आता जे तुम्ही सांगताय तर याच्या संदर्भात मग काय तुम्ही कोर्टात जाणार आहेत?
येस.
कारण जर तुम्हाला इकडनं जर त्या त्या पद्धतीनं सपोर्ट मिळत नाही तर तुम्ही काय करणार?
नाही, हायकोर्ट असू दे, या ठिकाणी जाण्यापूर्वी काही जे बेसिक रेमेडीज असतात, मग ते जिल्हाधिकारी असू दे, पोलीस प्रशासन असू दे, यांच्याकडे दाद मागायची असते. त्या ठिकाणी जर नाही दाद भेटली तर ऑब्व्हियसली हायकोर्टला जावं लागतं.
बरं.
आम्ही यांना दाद मागून झालेलं आहे, आता आम्ही हायकोर्टाची पायरी चढणार आहोत, कारण यांच्यासाठी कुणीतरी उभारायला पाहिजे. कारण सो कॉल्ड जे सेक्युलर पक्ष आहेत, जे स्वतःला पुरोगामी म्हणून मिरवतात, ते लोक कुणी याच्या संदर्भात लक्ष घालायला तयार नाही. सुप्रियाताई सुळेंचं ते मतदारसंघ आहे, त्याही देखील काही बोलायला तयार नाही. असं नाही, नाही बोलण्याची मला गरज नाही आहे.
तुम्ही त्यांच्याशी बोलले का काय?
मी दुसऱ्या प्रभागात राहून, दुसऱ्या मतदारसंघात राहून माझ्यापर्यंत येतात, न्यूजमध्ये येतं, त्यांना दिसत नाही का? प्रॉब्लेम हेच आहे की यांच्या संदर्भात जर गेलं तर बहुसंख्याक मतदारसंघ आपल्यापासून दूर होईल, म्हणून अल्टिमेटली मुस्लिम समाजाच्या या बाबतीत कुणीही वाली नाही आहे.
नाराज होत. बरोबर. सर, हे कधीपासून सुरू आहे साधारणपणे?
हे साधारणतः 7-8 महिन्यापासून सुरू आहे बेसिक, कारण यापूर्वी समाज माध्यमावरती येत होतं, आता फिजिकली फ्लेक्स लावण्यात आलेले आहेत ग्रामीण भागामध्ये.
बरं. काही दिवसांपूर्वी पौडमध्ये एक मंदिरामध्ये जी घटना घडली होती तर ती तुमच्यापर्यंत पोहोचली का? ती घटना काय होती, काय तुम्ही सांगाल त्याबद्दल?
ती जी घटना घडलेली आहे ती अत्यंत निंदनीय आहे. आम्ही पण पक्षाच्या माध्यमातून त्याचं खंडन केलं आणि त्याच्यावरती कारवाई होणं फार महत्त्वाचं आहे. आणि ही घटना आत्ता काही दिवसापूर्वी घडलेली आहे, परंतु हे जे काही प्रकार चालू आहेत, मशिदींच्या बाहेरच्या लोकांना बंदी घालणं नमाज पठणाला, हे 7-8 महिन्यापूर्वीपासून चालू आहे. आता त्याची इंटेन्सिटी इतकी वाढली की पूर्वी फ्लेक्स लावले, बंदी केली, त्यानंतर आर्थिक बहिष्कार आलं, त्यानंतर दुर्दैवाची आज पीक टाईम हे आलं की 2-3 दिवसापूर्वी ईद झाली. काही गावांनी स्वतःहून मुसलमानांना असं वाटलं की ईद साजरी करणं सुरक्षित नाही आहे, म्हणून ईद साजरी करण्यात आली नाही आहे. हे पीक टाईम होतं. आणि जे पौडमध्ये घटना घडलेली आहे ते 101% निंदनीय आहे. आणि अशा प्रकारे जे कोणी करतील मग त्याला एखाद्या धर्माला टार्गेट करणं चुकीचं राहील, कारण आपल्याला माहीत आहे बडव्यांचं प्रकरण आपल्याला माहीत आहे पंढरपुरातलं, म्हणून सगळेच ब्राह्मण समाज चुकीचा असं आपल्याला म्हणता येणार नाही आहे. जे कल्प्रिट आहे, प्रॉब्लेम हेच आहे, आज सध्या जे काही अपराधीकरणाचं धर्माच्या दृष्टिकोनातलं बघण्यात येतं हे चुकीचं व्हायला पाहिजे. अपराधी हा अपराधी असतो.
बरोबर. सर, तुमची संघटना इतरही राज्यांमध्ये काम करते, सॉरी, पक्ष जो आहे तो इतरही राज्यांमध्ये काम करतो, बंगालमध्ये काम करतोय का?
पक्ष पक्ष बंगालमध्ये करतो, 21 याच्यामध्ये.
मग तिथल्या अल्पसंख्याक आहेत किंवा जे हिंदूंवरती हल्ले होतात त्या संदर्भात SDPIची काय भूमिका आहे?
आम्ही त्या ठिकाणी ज्या मध्यंतरी जो प्रकार घडला त्या ठिकाणी SDPIने मोठ्या प्रमाणात तिथं आंदोलन केलं, कारण जे ॲक्रॉसिटी होत होत्या त्याच्या संदर्भात आवाज उठवलं. परंतु तिथल्या राजकारणासंदर्भात जे भाजपा करत आहे, खास करून की प्रत्येक गोष्टीला कम्युनल रंग देणं, प्रत्येक क्राईममध्ये कुणी मुस्लिम दिसतं का धर्म काढून त्याचं राजकारण करणं हे अत्यंत चुकीचं आहे, जे देशभरामध्ये चालू आहे.
बरं.
आणि SDPI हे मुस्लिम पॉलिटिकल पार्टी नाही आहे. SDPI हे भारतीय नागरिकांसाठी काम करणारी पार्टी आहे. इथं देखील जे आहे आम्ही सिविक इश्यूजवरती काम करतो, धर्माच्या आधारावरती करत नाही.
बरोबर.
आज मी मुस्लिम आहे म्हणून मी पत्रकार परिषद नाही घेतली. आम्ही पक्ष आहोत, राजकीय पक्ष आहोत. एका समाजाला वाळीत टाकण्यात येतं या संदर्भात आम्ही आवाज उठवत आहोत.
सर, मुर्शिदाबादमध्ये जे काय घडलं किंवा ज्या पद्धत आता ते सगळं बंगालमध्ये तर सरकार ममता बॅनर्जीचं आहे ना, बरोबर? मग त्यासुद्धा अशाच पद्धतीनं कुठेतरी ठोस भूमिका घेत नाही आहेत किंवा जे काय कायद्यानं जे काय जसं वागायला पाहिजे त्यात कुठेतरी कमी पडतात असं तुम्हाला वाटतंय का?
ऑब्वियसली, कारण ज्यावेळेस सत्ता एक सत्तेमध्ये तुम्ही फार काळ असताना त्यावेळेस तुमच्यामध्ये एक डिक्टेटरशिप येतेच.
बरोबर.
कुठं ना कुठे अपोजिशन देखील असायला पाहिजे आणि त्यांना दाद विचारायलाच पाहिजे. ममता बॅनर्जी यांचं यापूर्वी देखील तिथलं पॉलिटिकल कल्चर होतं, त्यांची ती दादागिरी तिथं चालू आहे, यात काही वादच नाही आहे आणि ते चुकीचंच आहे. आणि ते राजकारण संपवण्यासाठी भारतातलं जे काही राजकारण आहे ते मल्टी पार्टी सिस्टम आहे, ते असणं मजबूत होणं महत्त्वाचं आहे. रिजनल प्रादेशिक पक्ष मजबूत होणं महत्त्वाचं आहे. परंतु भाजपाची जी वन नेशन वन नेशन जे आणि वन पार्टी इलेक्शन हे जे सगळं चालू आहे ते सगळं वन वन जे आहे ना ते फार धोक्याचं आहे. आणि त्याच्याच अंतर्गत जे ना भाजपाने भरपूर रिजनल पक्ष संपवलेले आहेत.
सर, पण आता इथं जर बघितलं आपण तर तुम्हाला पोलीस काही दाद देत नाही आहेत, राज्याचे मुख्यमंत्री स्वतः संघाचे आहेत, भाजपचे आहेत, मग आता तुमच्या पुढं पर्याय काय उपस्थित राहतात? कारण तुम्हाला न्यायालयात जाण्याशिवाय मार्ग नाही. जर राज्याचे मुख्यमंत्री राजधर्माचं पालन करत नसतील तर याकडे कसं बघायचं?
नाही, राजधर्म जर पालन करत नसतील ना तर त्यांना धडा शिकवणं फार महत्त्वाचं आहे. आणि धडा शिकवणे म्हणजे ह्या संविधानिक मार्गाने. मला एवढंच म्हणायचं आहे की ह्याच्यामध्ये लॉंग जर विजन जर बघितलं आपण काय पुढं आव्हाने उभा करत आहोत, विचार करा की एखाद्या समाजाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही इतकं ॲक्रोसिटी करताय, इतकं ॲक्रोसिटी, तुम्हाला प्रशासनाच्या माध्यमातून रिलीफ भेटत नाही, राजकीय स्तरावरती रिलीफ भेटत नाही. अल्टिमेटली आपण एक असं मवाद तयार करतोय ते बाहेरची जी शक्ती आहेत, जे अतिरेकी शक्ती आहेत, त्यांना आपण कुठं ना कुठं भांडवल निर्माण करून देत आहोत. कारण अत्याचार किंवा एक्स्ट्रीमिझम केव्हा वाढतं? ज्यावेळेस समाजामध्ये अन्याय वाढतं. मला एवढंच म्हणायचं आहे, हे भारताचे नागरिक आहेत, हे अल्पसंख्याक आहेत. तुमचं राजकारण करताय, विचारांचं राजकारण व्हावं, परंतु या लेवलला होऊ नये की समाज जेव्हा विभागला जाईल.
मला हे म्हणायचं, आता ह्यांना कोणी दाद जरी नाही भेटलं ना, कारण आम्हाला भेटतच नाही आलं आहे मुस्लिम समाजाला दाद, हे आम्हाला पण कल्पना आहे. नितेश राणेवरती कारवाई होत नाही, रामगिरीवरती कारवाई होत नाही, विशाल नगरच्या दंगलखोर रवी पडवळ कोल्हापूर पोलीस म्हणते की आम्हाला भेटत नाही आहे आणि तो इथं लग्न करतोय, आम्ही लग्न समारंभाच्या बाहेर जाऊन थांबून सांगतोय की अरेस्ट करायचं आहे, कारवाई होत नाही. हे जे चालू आहे ना, हे महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी धोकादायक आहे आणि याच्यासाठी आम्ही कमीत कमी ज्युडिशियल हा शेवटचा पर्याय आहे. ज्युडिशरी आहे, मीडिया आहे, हे लोकसभाचे म्हणजे लोकशाहीचे जे आधारस्तंभ आहे, त्या माध्यमातून आम्ही दाद मागणार, मग ते सुप्रीम कोर्टपर्यंत पण जाणार आम्ही.
बरोबर बरोबर. सर, पण हे जे बॅनर्स होते तर अनेकांनी असं सांगितलं की ते मशिदीच्या जे कोणी तिथले ट्रस्टी वगैरे आहेत तर त्यांच्याकडूनच लावण्यात आलेलं आहे, हे ग्रामस्थांनी लावलेलं नाही. यात काय तथ्य किंवा काय सत्य?
मला म्हणायचं, जे लोक म्हणतायत ना की मशिदींनी लावलं आहे, तर बॅनरच्या खाली लिहिलं आहे की काही ठिकाणी सकल हिंदू समाज, आता ते सकल हिंदू समाज तर नाहीच, आता तर बाग तिने प्रॉपर लिहिलेलं आहे ग्रामपंचायत हे का असं आहे, ग्रामपंचायत गराडे, हे समस्त ग्रामस्थ. काही ठिकाणी बघितलं तुम्ही समस्त ग्रामस्थ म्हणून लिहिलेलं आहे, ठीक आहे, आणि काही ठिकाणी ग्रामपंचायतीने ठराव केलेला आहे म्हणून लिहिलेला आहे. हे का समस्त ग्राह्य हे आणि ग्रामसभेने ग्रामपंचायत. मला बरं याच्यात हे सांगायचं आहे मला की हे जे बॅनर लावण्यात आलेत, फक्त वडकीमध्ये असं झालेलं आहे की त्यांच्यावरती एक्स्ट्रीम दबाव टाकण्यात आला, कारण त्यांना माहीत आहे की ग्रामसभा ग्रामपंचायत असे बॅनर लावणे पूर्णतः चुकीचं आहे, त्यांचं पद जाऊ शकतं, म्हणून त्यांनी मशिदीने सांगितलं की तुम्ही लावताय का काय करताय, कारण मग भीतीने लावलं.
बरोबर. अच्छा, म्हणजे दबाव टाकून त्यांनी.
येस,
बरं सर, बकरी ईद आत्ता झाली तर ती ईद काही गावांमध्ये सेलिब्रेट करण्यात आली नाही दबावामुळे, असंही तुम्ही मगाशी पत्रकार परिषदेत सांगितलं. काय नेमका कशा पद्धतीचा दबाव?
दबाव दुसरे लोक टाकणार नाहीत की तुम्ही ईद नका साजरी करू, परंतु अशा पद्धतीचं वातावरण झालेलं आहे की मुस्लिम समाज हे विचार करण्यास हे झालेलं आहे की नको बाबा, ईदसाठी लोक एकत्र आले, अजून काहीतरी घडेल, म्हणून या भीतीने, या भीतीखाली दबावाखाली त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये लोकशाही असताना, फुलेंचं पुणे असताना, छत्रपती शिवाजी महाराजांचं या महाराष्ट्र असताना एखादा समाज इतकं विवश जर होत असेल की तो स्वतःचा सण नाही साजरा करू शकत, हे आपण फेल्युअर आहोत. आपल्याला पुरोगामी महाराष्ट्र म्हणवण्याचा अधिकारच राहणार नाही मग ते.
सर, प्रशासनाला आता जाता जाता मीडियाच्या माध्यमातून काय आव्हान आहे?
नाही, मला एवढंच म्हणायचं आहे, तुम्ही शपथ घेताय संविधानाची, हे राजकीय लोक येतील जातील, संविधान वाचवण्याचं काम यांचं आहे. यापूर्वी देखील जे लोक फक्त हे म्हणत असतील की आम्हाला वरून आदेश आला, तर लक्षात ठेवा की लिगॅलिटीपूर्वी मोरॅलिटी असते. कमीत कमी तुमच्या जी नैतिकता आहे, तुम्ही महाराष्ट्राचं महाराष्ट्रत्व जपण्यासाठी तुम्ही काम करावं, संविधान जपण्यासाठी काम करावं, असं मला त्यांचं निवेदन करायचं आहे.
तर हे होते SDPIचे प्रदेशाध्यक्ष होते, त्यांनी मुळशी आणि जो आजूबाजूचा जो परिसर आहे तिथं कशा पद्धतीनं मुस्लिम समाजाची मोस्टली मुस्कटदाबी होते हे सांगितलं आहे. प्रशासन यावरती काय भूमिका घेत आहे, राज्यकर्ते याकडे कसं बघतायत हे काही दिवसांमध्ये स्पष्टच होईल. हिंदू समाज देखील जो त्या ठिकाणचा आहे तो देखील या सगळ्या प्रक्रियेकडे, घडामोडींकडे कसा रिॲक्शन देतो हे देखील आता पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद.